नमस्कार, मी संतोष गायकवाड वसई न्यूज नेटवर्कवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज हल्लाबोल हे ज्येष्ठ पत्रकार दीपक मोहिते लिखित हे सदर आम्ही दर शनिवारी तुमच्या भेटीला घेऊन येत असतो. आजही हल्लाबोल आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत आणि तो असा आहे की बिहारचा जो निकाल जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेला तर मंडळी राज्यामध्ये ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ह्या लांबणीवर पडतील असं मोहिते सरांचं म्हणणं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या डिसेंबर महिन्यात पार पडण्याचा आपलं जो केंद्रीय निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे त्या दृष्टीनं आपलं इलेक्शन कमिशन कामालाही लागलं आहे. आणि या निवडणूक होण्या अगोदर बहुचर्चित ज्या बिहार राज्याच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो सहा व अकरा नोव्हेंबर रोजी होत आहे. त्याची मतमोजणी देखील चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. बिहारच्या या निवडणुका ह्या खूप अत्यंत चुरशीच्या होत असून या निवडणुकीचा निकाल दूरगामी परिणाम करणारे असतील. त्यामुळं केंद्र सरकार काहीतरी खुसपट काढून आपल्या राज्यात ज्या मुंबई महानगरपालिका असेल, आपली वसई विरार महानगरपालिका असेल, पाच पाच वर्ष या ठिकाणी प्रशासक आहेत, तर अशा संस्थांच्या निवडणुका या लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न करेल अशी शक्यता वाटत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं मनोमिलन व अन्य विरोधी पक्षाची झालेली एकजूट अशा दोन कारणामुळं सध्या महायुतीमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा सर्व परिस्थितीमध्ये जर बिहारचा विधानसभेचा निवडणुकीचा जो निकाल आहे हा जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेला तर त्याचा फटका महाराष्ट्रात ज्या येणाऱ्या आगामी होऊ घातलेल्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि तत्सम स्थानिक स्वराज्य संस्था, तर हा कदाचित त्याच्यावर परिणाम होऊ शकतो अशी भीती भाजपला वाटत आहे. भारतीय जनता पार्टीला वाटणारी ही जी भीती ती खरोखर रास्तच आहे, कारण बिहार राज्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राजद राष्ट्रीय जनता दल या दोन्ही पक्षानं राष्ट्रीय लोकशाही आघाडीसमोर तगडं असं आव्हान उभं केलं आहे. या राज्यात बिहार जनतेनं जर त्यांना नाकारलं तर त्याचे परिणाम व पडसाद महाराष्ट्राच्या शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नक्कीच उमटतील. गेल्या काही वर्षात रोजगार व्यवसायानिमित्त गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार व अन्य हिंदी भाषिक राज्यातील लोक राज्याच्या शहरी भागात स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळं आजच्या घडीला परप्रांतीयाच्या संख्येचा वेलू गगनावर पोहोचला आहे आणि आगामी निवडणुकामध्ये या लोकांचं मतदान हे निर्णायक ठरणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार या महानगरामध्ये भाजपला भरघोस मतदान झालं आहे.
ते मुख्यतः परप्रांतीयाचं होतं. त्यामुळे भाजपला वाटणारी भीती ही रास्तच आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे व राज ठाकरे या दोन ठाकरे बंधूंमध्ये यांचं एकत्र येण्याची जी मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे आणि मराठी भाषिकांची एक गटा मते या दोघांच्या जर पारड्यात पडण्याची शक्यता आहे, त्यामुळं या निवडणुका लवकर होणं भाजपला कदाचित परवडणार नाही. त्यासाठी भाजपा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर कशा पडतील यासाठी प्रयत्न करेल असं वाटतं आहे. तर मंडळी, हा होता आजचा शनिवारचा हल्लाबोल. हल्लाबोल हा हे जे सदर आहे ते ज्येष्ठ पत्रकार दीपक मोहिते, चार दशकांची पत्रकारितेचा अनुभव आहे, अनेक निवडणुका त्यांनी पाहिलेल्या आहेत. तर आमचं हल्लाबोल हे सदर तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील शनिवारी नवीन विषयावर हल्लाबोल हे सदर घेऊन. धन्यवाद.